नमस्कार मित्रांनो, कराड दक्षिण केसरी मैदान चालू आहे आता लाईव्ह. त्या मैदानामधील गट क्रमांक एकवीस ते तीस मधील आपण निकाल पाहूया. गट क्रमांक एकवीस चा निकाल, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शिवराज भाऊ इंगवले कराड यांचा लखन पळाला आणि त्याच्याबरोबर फौजी ग्रुप बुलढाणा करांचा बजरंग. भैया ड्रायव्हर वाकुर्डेकरांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक बावीस चा निकाल, तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी चिपळूणकरांची नवी खरेदी सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत आदत किंग पळाला, गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेवीस चा निकाल, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमारी समृद्धी कृष्णत भोसले खुडशी सागर ड्रायव्हर यांनी ही गाडी सेमीसाठी पात्र नेली. नंदींचं नाव माहीत नसल्यामुळे नावं घेतली गेली नाहीत. गट क्रमांक चोवीस चा निकाल, तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी लेंगरेकर व लावडीकर यांची गाडी सौरभ ड्रायव्हरने सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक ह्या मैदानातील पंचवीस चा निकाल, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सुलतान आणि शंभूची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक या मैदानातील सव्वीस चा निकाल, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी किशोर ड्रायव्हर यांचा घरचा साज पळाला, गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक या मैदानातील सत्तावीस चा निकाल, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पेटकरांचा ब्लॅक टायगर ची गाडी होती. सौरभ ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. दुसऱ्या नंदीचं नाव माहिती नाही, त्यामुळे घेतलं गेलं नाही. गट क्रमांक या मैदानातील अठ्ठावीस चा निकाल, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी हापेवाडीकरांचा माऊली व त्याच्याबरोबर सोन्या हा नंदी पळाला, गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकोणतीस चा निकाल, तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी चचेगावकरांचा जलवा आणि बिबगाववाडीकरांचा बाजा गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीस चा निकाल, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राया आणि रुबाबची गाडी सेमीसाठी पात्र. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र भावानो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.